नमस्कार, Naman Foods and Travels Daily व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे नदीचा हलवा. याला आमच्याकडे नदीचा हलवा म्हणतात, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट करून सांगा. आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे तेल, कोकम आगळ, जिरे पावडर, धने पावडर, गोडा मसाला, लिंबाचा रस, थोडंसं हिंग, थोडंसं हळद, लाल तिखट. इथं मालवण मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला, मीठ, कोथिंबीर, आलं लसूण. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता आपण कोथिंबीर, आलं लसूण याची पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट लावण्याच्या आधी मी आधी आगळ कोकम आगळ लावून घेणार आहे. आतमध्ये मी हा छान साफ करून घेतलेला आहे. असा जिथे आपण कटिंग करतो, जिथून आपण मासा घेतो तिथे ते कटिंग करतात, ते छान साफ करून देतात आपल्याला. अशा प्रकारे मी ह्याला आगळ लावून घेतलेला आहे. आता मी हा असाच ठेवणार आहे, आपली पेस्ट होईपर्यंत आगळमध्येच ठेवणार आहे ह्याला. आपली आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट तयार झालेली आहे. आता यात मी सगळे मसाले घालून घेणार आहे. जिरे पावडर, धणे पावडर, गोडा मसाला. मसाला तुमच्या सगळे मसाले तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार घ्यायचे आहेत. कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हा आपला मालवणी मसाला घेतलेला आहे. मीठ, मीठ पण चवीनुसारच, हळद, हिंग, लिंबाचा रस आणि मी इथे एक चमचा तेल घालून घेते. आता आपण हे छान एकत्र करून घेणार आहोत सगळं. आता आपली ही छान पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता ही पेस्ट मी आपल्या माशाला लावून घेणार आहे. चिरा केला की चिरांमध्ये पण जाते, त्यामुळे मासा चवीला छान लागतो. हीच पेस्ट आपण लावून घेणार आहोत. हे मी दोन माशांचा मसाला केलेला आहे. जो मसाला केला आहे मी हा दोन माशांचा केला आहे. आतमध्ये पण ह्या पद्धतीने आपण लावून घेतोय. चव खूप छान येते.
प्लेट. आता आपण दुसऱ्या बाजूने लावून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला लावून घेणार आहोत. थोड्या ह्याच्या चिरांमध्ये पण भरणार आहोत अजून. पुन्हा ह्याच्या आतल्या दुसऱ्या बाजूला लावून घेणार आहोत. एका बाजूला आपलं लागलं होतं मगाशी. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी आपला लावून झालेला आहे मसाला. आपल्या फिशला दोन्ही बाजूंनी आपली पेस्ट लावून झालेली आहे. इथे मी एका ताटात रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आता मी हा फिश ह्याच्यामध्ये खाली पूर्ण हे करणार आहे, पूर्ण रवा लावून घेणार आहे फिशला. मी ह्याला वरनं पण रवा लावून घेणार आहे. आपल्या माशाला रव्याचं कोटिंग करून झालेलं आहे पूर्ण. आता मी तव्यावर फ्राय करायला ठेवणार आहे. आता यामध्ये तेल गरम झालेलं आहे तव्यातलं. आता मी आपला मासा ठेवून घेते. आता हा असाच मी फ्राय होऊन देणार आहे. मासा मासा हा पटकन शिजतो, त्याच्यामुळे झाकण ठेवायची गरज नाहीये. एक पाच मिनिटं ह्या बाजूने, पाच मिनिटं त्या बाजूने असं आपण ठेवून घेणार आहोत. आता आपण मासा पलटून घेणार आहोत. पुन्हा तेल मी एकसारखं करून घेते. आता अजून पाच मिनिटं असं होऊन देणार आहे. आता आपला मासा हा शिजलेला आहे दोन्ही बाजूंनी छान. आता मी हा काढून घेते. आपला मासा बनवून हा तयार झालेला आहे, काढून घेतलेला आहे मी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.